आजी गुलालाचीच काढतात ना, आजीला माहिती आहे, जुन्या लोकांना माहिती आहे, गुलालाची रांगोळी काढतात.
मान तालुक्यातील दहिवडी येथील विकास सेवा सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन बाळासाहेब तात्याबा आवटे यांचा प्रथम पुण्यस्मरण दिन साजरा करण्यात आला.
ऐका, मला फक्त देवाची गंमत काय ती सांगायची आहे. आपलं जे काय आहे ना ते आपलं नाही.
त्यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त आदित्य महाराज झगडे यांची कीर्तन सेवा झाली.
आपण कमवलेला पैसा आपल्याला वाटतं आपला आहे, आपण कमवलेलं घर, आपण बांधलेला बंगला, आपल्याकडे असलेली गाडी आपल्याला वाटतं आपला आहे.
बाळासाहेब यांना संतोष, सूर्यकांत व सुनीता अशी मुलं आहेत.
आपल्याला फक्त आपल्यामधला मीपणा जाणवतो, आपल्यातला अहंकार पुढे येतो, म्हणून माणूस मरेपर्यंत कुणालाही स्वतःच्या अंगाला लावून घेत ऐका, बाहेर तर तुम्हाला काहीच सांगणार नाही.
संकेत, शुभम, विघ्नेश, तृप्त, साहिल, यशस्विनी, तेजस्विनी, सुना, सौ आशा, सौ वर्षा, बहिणी कमल व सुनंदा असा त्यांचा मोठा परिवार आहे.
मग देवाचं गणित असे की देव आपल्या सगळ्या पुढच्या गोष्टी आपल्याला दाखवून देत असतो, ते आपल्या लक्षात येत नाही, कारण त्याच्या पाठीमागचं कारण आहे महाराज.
त्यांच्या यशस्वी जीवन प्रवासात पत्नी बायडाबाई यांनी मोलाची साथ दिलेली आहे.
काय करतो ना, आत्मविश्वासानं करत असतो, परंतु देवाविषयी आपल्या मनामध्ये कधी आत्मविश्वास जागृत होत.
बाळासाहेब यांना सर्वजण दादा म्हणत होते. दादाने प्रेम, आपुलकी, जिव्हाळा अशी त्यांच्या पाठीशी शिदोरी होती.
एकदा त्या देवाविषयी मनामध्ये आत्मविश्वास जागृत करून बघा, देवानं तुम्हाला जे काय दिलेलं आहे ते तुम्हाला लगेच समजेल.
त्यांनी अनेक माणसे कमावलेली आहेत. राजकीय क्षेत्रातही त्यांनी त्यांचा नावलौकिक मिळवलेला आहे.
है का? तुम्हाला माझं बोलणं थोडंसं जड वाटेल, पण आजकाल माणसाला कीर्तनाच्या माध्यमातून फक्त आणि फक्त मनोरंजन आवडतं महाराज, पण आम्हाला मनोरंजन करायला आवडत.
सर्वात मिळून मिसळून राहणारं हे एक व्यक्तिमत्व होते. त्यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त आदित्य महाराज झगडे नांदवळ यांची ही कीर्तन सेवा झालेली आहे.
कीर्तनाकडे मनोरंजन म्हणून बघू नका.
आपण आता त्यांची कीर्तन ऐकूया.
कीर्तन हे तुमच्या उद्धाराचं साधन आहे. कीर्तन हे तुमच्या उद्धाराचं साधन आहे. इथं काय होतं महाराज?
कीर्तन चांग कीर्तन हरी होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप.
कीर्तन चांग कीर्तन चांग होया अंग हरी रूप, होया अंग हरी रूप, होया अंग हरी रूप. महाराज कीर्तन चांग कीर्तन चांग होय का? इथे जड जीवाचा सुद्धा उद्धार होतो. उद्धार या जन जड जीवा आहे का? हे साधनच एवढं सोपं आहे. उद्धार करून घ्यायचा असेल तर त्याला तुम्हाला काय केलं पाहिजे? देवाचं नामस्मरण घेतलं. आपण नको त्याची नावं आपल्या पुढे घेत असतो, ज्याचं घेतलं पाहिजे त्याचं नाव घ्यायला आपल्याला कंटाळा येतो महाराज. आहे का? आपला विषय चालला होता, रांगोळी काढलेली असते, त्या रांगोळीवरती एक दिवा ठेवलेला असतो. तो दिवा 3 दिवस विझवत नाही. ज्या दिवशी ब्राह्मण काका येतात, विधी करतात, सावडण्याचा विधी करून पुष्पवृष्टी टाकतो. पुष्पवृष्टी केल्यानंतर, फुलं टाकल्यानंतर त्या रांगोळीवरती ज्या काय पावलाच्या खुणा उमटलेल्या असतात, ऐका बरं, ज्या काय पावलाचे ठसे उमटलेले असतात त्याचा जन्म, पुढचा जन्म आपल्याला मिळतो असं भगवंत आपल्याला सांगतात. ऐका, त्या पुढे जाऊन आपल्याकडं काही क्रिया कार्य केले जातात, त्याला आपण दहावा म्हणतो, तेरावा म्हणतात, काही जण 14वा करतात. त्याच्या आधीचे जे राहिलेले 13 संस्कार आहेत ते संस्कार आईच्या गर्भामध्ये असताना आपल्यावरती होतात. प्रामुख्याने होणारे 3 संस्कार कुठले? जन्माला आल्यानंतर आपलं 12व्या दिवशी घालतात ते काय? बारस. त्या बारशाला नामकरण सोहळा आपण असं आपण म्हणतो, त्याला आपला काय म्हणतात? नामकरण सोहळ्याचा संस्कार. त्यानंतर ज्यावेळेला मुलगा 18, 21, 19 वर्षाचा होतो त्यावेळेला मुलाचं काय करतात आपण? लग्न सोहळा करतो, त्याला विवाह संस्कार म्हणतात. आणि गेल्या त्यानंतर ज्या वेळेला आपला जीव या देहातून निघून जातो, मग तो 60व्या वर्षी जाऊ द्यात, 100व्या वर्षी जाऊ द्यात, 150 वर्षी जाऊ द्यात, गेल्यानंतर एक शेवटचा संस्कार आपल्यावरती प्रामुख्याने केला जातो, त्याला आपण अंत्यविधी म्हणतो. अंत्यविधी नावाचा संस्कार शेवटी आपल्यावरती करतात. असे प्रामुख्याने हिंदू धर्माच्या संस्कृतीमध्ये बरेच संस्कार सांगितले आहे का? पण हे 3 संस्कार मनुष्याच्या जीवनामध्ये मनुष्य जन्माला आल्यानंतर होतात, त्यापैकी शेवटचा अंत्यविधीचा संस्कार आहे का? हे संस्कार करत असताना जर का आपल्याला कुठे दान लोक करतात महाराज, ज्या ज्या ठिकाणी कोट्यावधीनं पैसा दान केला जातो तिथं माणसांची नावं पुढे येत नाहीत. आणि जिथं 10 रुपये वर्गणी दिली का माणसाला अपेक्षा असते आपलं नाव पुकारावं, नाही का? या जगामध्ये काही माणसं अशी आहेत की नको तेवढं पाहिजे तेवढं दान करतात, पण नावाची अपेक्षा त्यांना नसते. निरपेक्ष भावनेनं दान करणारी माणसं जगामध्ये फार कमी आहेत. ऐका, निरपेक्ष मनाने दान करणारे या जगामध्ये फक्त एकच होते माझे जगद्गुरु तुकोबाराय. एवढा दुष्काळाचा काळ होता तरी घरातलं धान्य स्वतःच्या पोरांना खाऊ दिलं नाही, पण जगामध्ये वाटलं. एवढे उदार अंतःकरणाचे तुकोबाराय आपल्याला सांगतात, एवढं जरी पुण्य तुम्ही कमवा, ज्या वेळेला जगावरती ग्लानी येईल, ज्या वेळेला आपल्या माणसांना दुःख होईल, आपली माणसं संकटामध्ये असतील, त्यावेळेला आपल्या सुखाचा विचार करू नका, त्या माणसांच्या सुखाचा विचार करा. निश्चितपणे तुमचा विचार भगवान परमात्म्याने केल्याशिवाय राहणार नाही. महाराज त्यावेळेलाही जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला सांगत होते की देवाला तुम्ही जवळ करा. आपण केलेलं नाही, पण खऱ्या अर्थानं 2019, 20 आणि 21 नंतर आपण निश्चितपणे भगवंताला जवळ केलं असं मला वाटतं. तर 3 वर्षाच्या काळामध्ये माणसाला कळून गेलं जगामध्ये देवाशिवाय पर्याय.
खिशामध्ये 3 लाख रुपये घेऊन हॉस्पिटलमध्ये गेला. माणसाला नुसता खोकला आला होता. आयसीयू मध्ये गेलेला माणूस 3 लाख रुपये भरून सुद्धा जिवंतपणे आयसीयूच्या बाहेर आला नाही. परंतु कधीच कधीच देवाच्या नामस्मरणापासून लांब राहिला नाही. अरे, अंग भरून ताप होता, अंग भरून ताप होता, नको एवढा खोकला येत होता, आयसीयूची गरज पडली नाही, चालत दवाखान्यात आला, एवढ्या टेस्ट केल्या, एकही टेस्ट मध्ये पॉझिटिव्ह आला नाही. ही फक्त आणि फक्त माझ्या भगवंताची कृपा आहे. भगवंताच्या कृपेशिवाय या जगामध्ये दुसरी कोण काम नाही. ऐका, मग आपल्याला भगवान परमात्म्याने काय सांगितलं? गरुड पुराण शास्त्र सांगतं, राहिलेले दिवस आपल्याला एक नदी पार करून जावं लागतं. मी तुम्हाला सांगितलं, दान कशासाठी करायचं असतं? जर का आयुष्यामध्ये आपण एकदा तरी येऊन गाईचं दान केलं, तर वैतरणी नावाची नदी पार करून आपल्याला एक कामधेनू नावाची गाई घेऊन जात असते. ऐका, आपल्याला 365 दिवस कसे लागतात हे तुम्हाला फक्त सांगतो आणि पुढे जातो. ऐका, 365 दिवस लागण्यापाठीमागचं कारण आहे, आपल्या कर्माचा हिशोब जोपर्यंत चुकता होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याच्यापर्यंत पोचता. एक सांगू, जोपर्यंत आपल्याला भगवंताच्या भेटीची आस लागत नाही, जोपर्यंत आपल्याला भगवंताच्या भेटी
पुण्ययांचा होईन सेवक, पुण्ययांचा होईन सेवक.
अनुवाद तुकोबारायांनी या ठिकाणी केला. कसा केला का, जर आम्ही कमवलेलं पुण्य, पुढे सरका, पुढे सरकून बसा, मावशी सरका पुढे. तुकोबारायांचं पुण्य नवे नवे तुकोबारायांची भक्ती देवाला आवडली, म्हणून तुकोबाराय देवाच्या जास्त जवळ होते. ऐका, नवे नवे तुकोबारायांच्या जीवनातील एक प्रसंग सांगतो. जसं तुकोबाराय म्हणतात, भगवंता, नामदेवरायांना दर्शन दिलं, जसं ज्ञानोबरायाला दर्शन दिलंस ना, तसं जोपर्यंत दर्शन मला होत नाही तोपर्यंत मी तुझं नामस्मरण सोडणार नाही. एवढी निष्ठेची भक्ती तुकोबरायची होती. अरे ऐका, तुकोबरायच्या पत्नीला लोक म्हणायची, काय म्हणायची? तुझ्यामुळं तुमचे तुकोबाराय तुमच्या घरात राहत, तू कर्कशी आहेस म्हणायची. अशा वेळेला ते असणारी जी आवली माता आहे ते काय करते महाराज, आपला स्वतःचा जीव द्यायला जाते. परंतु तुकोबरायांची भक्ती एवढी श्रेष्ठ असते, तुकोबरायांना अनेक स्वरूपामध्ये दर्शन देणारा भगवान परमात्मा खऱ्या अर्थानं त्यावेळेला त्या दिवशी भंडारा डोंगरावरती नवे नवे साक्षात स्वतःचं स्वरूप दाखवतो. जसं तुकोबरायांना साक्षात स्वरूप भगवान परमात्म्याचं दिसतं, त्यावेळेला तुकोबाराय म्हणतात, आता मी खऱ्या अर्थानं काय पावलो, निश्चिंत झालो, निश्चिंतीने विसावा पावायला बळकट झालो. महाराज ऐका, अरे तुकोबरायांना नेला भगवान परमात्म्यानं स्वतःचं वाहन पाठवावं, एवढी तरी भक्ती आपली श्रेष्ठ असावी. आपल्याला माहिती आहे देव आपल्याला नेला स्वतःचं वाहन पाठवणार नाही. विठोबा रखुमाई. टाळी वाजवा मस्त की विठोबा रखुमाई.
हरी
ऐका, तुकोबाराय सांगतात, मग ह्याचं वर्म जर कोणाला कळालं असेल तर ते फक्त आणि फक्त घेता त्यांच्याबरोबर देव असतो का नाही? देव सगळ्यांच्या बरोबर असतो, परंतु जास्त करून जवळ कोणाच्या असतो? ज्यांना ज्या ज्या जी लोक त्याला जवळ करतात. कोणाला? देवाला. खऱ्या अर्थानं आजच्या दिवशी केलेल्या व्यक्तीचं काहीतरी पुण्य असेल म्हणून हा सगळा सोहळा तुम्ही करत आहात. आज सांगू, याच सुखाची प्राप्ती या बाबांनी मरल्यानंतर केलेली असेल. खऱ्या अर्थाने हे सुख आज त्यांना मिळालं. ऐका, सांगून जातो, आयुष्यामध्ये जेवढं तुम्ही संपत्ती कमाल, आयुष्यामध्ये जेवढं धन तुम्ही कमाल, जेवढी संपत्ती धन तुम्ही कमवाल, तेवढं तुमच्या बरोबर शेवटी जाताना येत नाही. खरी संपत्ती जर काय असेल, खरं धन जर काय असेल, तर आज गेलेल्या व्यक्तीसाठी वेळात वेळ काढून ज्या बापासाठी तुम्ही या ठिकाणी आलेला आहात ना, त्या बापानं कमवलेली खऱ्या अर्थानं ही खरी संपत्ती आहे. ही खरी संपत्ती आहे महाराज. पैसा आयुष्यामध्ये कुणीही कमवतं, माणसं कमवता आली पाहिजेत. आणि आजकालच्या जगामध्ये माणसाला माणुसकीने माणसं कमवता येत नाहीत, फक्त आणि काय कमवता येतं? पैसा. पण गेल्यानंतर स्मशानभूमीमधली गर्दी सांगत असते की माणसानं केलेलं काम कुठपर्यंत पोहोचलेलं आहे. वर्षश्राद्धाच्या दिवशी जमलेली माणसं त्या कामाची पावती असतात. त्यामुळे खऱ्या अर्थानं माणसं कमवा. जोपर्यंत आयुष्यामध्ये तुम्ही बापासारखी माणसं कमवत नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थानं तुमच्या आयुष्याला किंमत नाही. मी तीच कमवलेली माणसं काय संपत्ती आहे तुकोबारायाच्या शेवटच्या चरणामध्ये सांगतो.
तुका म्हणे मग नये वृत्ती तुका म्हणे मग नये वृत्ती.
आज ज्या आवटे कुटुंबापाशी आपण उभा आहे ते पूर्वीचे दहिवडीचे गरीब कुटुंब आहे. बाळासाहेब सगळ्यात लहान, पण बाळासाहेब साधारण माझ्यापेक्षा 2-3 वर्षांनी लहान. लहानपणापासून अतिशय हलाखीत दिवस काढले. वडील वारले, आजोबांनी इथं मुळीक वस्ती म्हणून एक 3 किलोमीटर आहे, तिथं बाळासाहेबाला घेऊन आजोबांनी त्यांना शिक्षण वगैरे दिलं. अतिशय स्वभावानं गोड, म्हणूनच हा संप्रदाय इथं जमा झालेला आहे. दुसरी गोष्ट, बाळासाहेब राजकारणात पडले. मला सांगायचं म्हणलं बाळासाहेब कशाला ह्यात पडलं, म्हणलं आपलं काम नाही, आपण बैठी माणसं, पाटलांची काम आहेत, आपण त्यात पडायचं नाही. म्हटलं तुम्ही व्हाईस चेअरमन झाला, असू द्या, आता झाला तर हरकत नाही. बाळासाहेब म्हणले नाही हो महाराज, म्हणले तर सगळ्यांनी ऐकलं नाही. असो, बाळासाहेबांनी अतिशय पुण्य मिळवलं, मुलं सुसंस्कृत केली, मुली केली, नातेवाईक सांभाळले. त्याचबरोबर मला एक आता मोठी आठवण झाली, या इथं पाहिल्यानंतर या आवटे समाजानं दहिवडीचं एवढं काम केलेलं आहे. काशीनाथ आबा, बाळकांना, लाला आवटे, शिवाजी, दत्तूभाऊ, पांडा अशी अनसंख्य माणसांची माझ्या हातनं 55 वर्षे सेवा घडली. आणि सगळी माणसं गावाचं सगळं बघत होती. नाथाची यात्रा, देवाचं घट बसवत होती. आता संस्कृती बदलली, गावचा गुरव गेल्यामुळे गावाचा घट बसत नाही, नाहीतर 9 दिवस ही वाजत जाऊन गावाचं घट बसवत होती. त्यातलं किती माणसाला माहित आहे? एक दोन माणसाला माहित असेल. मी डोळ्यानं बघितलं. तरी सुद्धा आवटे कंपनीने लग्ना कार्यात, बारशात, सगळ्या ठिकाणी अगदी त्या माणसाच्या परिस्थितीशी निगडीत राहून त्या आवटे कंपनीने सर्वांनी सेवा केली. आपल्या सगळ्यांच्या वतीनं बाळासाहेबांना तर श्रद्धांजली आहे, पण जे नाहीत त्यांना सुद्धा आपल्या सगळ्यांच्या वतीनं पूर्ण श्रद्धांजली वाहून.